नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनपूर्वक स्वागत करतो. बघा मित्रांनो, जे काय आजची नवीन नोटिफिकेशन आहे, जे अपडेट आहे ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी मी करत आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला पहिलं सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन आपल्यापर्यंत वेळेवरती पोहोचत जातील. मित्रांनो, 10 दिवसाचं गणपती बाप्पा आणि त्यानंतर आत्ता विसर्जन मिरवणूक, तुम्ही एक आनंदाच्या वातावरणामध्ये 2-3 दिवस घालवले आहेत. सुट्ट्या होत्या, खूप आनंद आणि उत्साह, खूप मजा घेतली असेल, त्यात काय शंका नाही. परंतु मित्रांनो, हे जे काय सण येत असतात, जात असतात, आपण आनंदामध्ये सहभागी व्हायचं असतं, जल्लोष करायचा असतो, परंतु आपण जे काय ठरवलेलं ध्येय आहे, आपलं जे काय लक्ष आहे ते साध्य करण्यासाठी कुठेच कमी पडायचं नाही, त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं नाही. त्याकरता जे काय अशा नोकरी संदर्भातील नोटिफिकेशन येत असतात ते मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. मित्रांनो, अशीच एक गुड न्यूज या ठिकाणी मी आज घेऊन आलेलो आहे, त्याच्या संदर्भातचा हा व्हिडिओ आहे. बघा, जळगाव महानगरपालिकेची जाहिरात लवकरच येणार आहे. आता तुम्ही ह्या थंबनेलवरून ती समजलेच असेल. बघा, 2100 पदांची जाहिरात मला वाटतं जळगाव महानगरपालिकेची येणार आहे, असं आपल्याला एक नोटिफिकेशन भेटलेलं आहे आणि ते नोटिफिकेशन एक सविस्तर आपण या ठिकाणी विश्लेषण करणार आहोत. मित्रांनो, आता ही जाहिरात कधी येऊ शकते याच्याबद्दल एक तुम्हाला अंदाज या ठिकाणी सांगणार आहे. त्यानंतर किती जागा आहेत तेव्हाही मी सांगणार आहे आणि थोडी एक जळगाव महानगरपालिकेबद्दल माहिती या ठिकाणी मी विश्लेषण करणार आहे. बघा मित्रांनो, त्या अगोदर तुम्हाला एक सांगायची गोष्ट म्हणजे अशी की बघा, तुम्ही जर स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असताना आपल्याला काय करायचंय, जो काय महाराष्ट्र शासनाच्या सरळ सेवा होतात ना, याच्यामध्ये एक कॉमन सिलेबस असतोय. निवड होण्यासाठी आपल्याला जी परीक्षा द्यावी लागते त्यामध्ये कॉमन सिलेबस राहतो. मराठी, त्यामध्ये इंग्लिश, त्यामध्ये सामान्य ज्ञान आणि अंकगणित. हा जो कॉमन सिलेबस आहे तो सिलेबस आम्ही इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती बघा नामवंत आणि तज्ज्ञ शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली एक ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच या ठिकाणी आपल्यासाठी 2499 रुपयाची बॅच विद्यार्थ्यांच्या हिताखातर फक्त ही 999 रुपयामध्ये आपण उपलब्ध करून देतोय. बघा, या बॅचची वैशिष्ट्ये सांगायची झाली तर 1 वर्षाची व्हॅलिडिटी आहे आणि 1 वर्षाच्या व्हॅलिडिटीमध्ये तुम्हाला अनलिमिटेड व्ह्यू आहेत. याचा फायदा बघा मित्रांनो, अनलिमिटेड व्ह्यू असल्या कारणानं आपल्याला कितीही वेळा तो व्हिडिओ बघता येईल आणि आपल्याला त्या विषयामध्ये, त्या सब्जेक्टमध्ये स्वतःला परिपूर्ण करून घेण्यात येईल. याचा फायदा असा आहे मित्रांनो, बघा, जे काय परीक्षेमध्ये तुम्ही स्वतःला परिपूर्ण करून घेतल्यानंतर आता नवीनच परीक्षा पद्धती जे काय स्वरूप बदलत आहे त्याच्यामध्ये तुम्हाला फास्ट आणि वेळेवरती उत्तर शोधण्यासाठी त्याचा फायदा होईल. बघा, तुम्ही हे बॅच घेतल्यानंतर तुम्हाला स्ट्रिक्टली लेटेस्ट पॅटर्ननुसार तुम्हाला शिकवणे आहे आणि त्यानंतर तुम्हाला अभ्यासासाठी PDF notes या ठिकाणी मिळतील. त्यानंतर तुम्हाला अनलिमिटेड वॉच टाईम आणि 100+ टेस्ट या ठिकाणी तुम्हाला मिळतील.
ही बॅच घेण्यासाठी बघा, तुम्हाला जर काय अडीअडचणी आल्या तर आमच्या 9226018181 या नंबरवरती तुम्ही संपर्क करायचा आहे. तुम्ही इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप तुम्ही त्या ठिकाणी डाउनलोड करून घ्या आणि त्यामध्ये तुम्हाला ही बॅच या ठिकाणी उपलब्ध करून देण्याची आहे. बघा मित्रांनो, आता काय करूया, थोडं एक जळगाव महानगरपालिकेसंदर्भात आपण थोडी एक माहिती बघूया. जळगाव महानगरपालिकेला एक कापूस नगरी म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं. बघा, जरी जळगाव जिल्हा हा महाराष्ट्रामध्ये केळी उत्पादनामध्ये प्रथम क्रमांकाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. बघा, सगळ्यात जास्त केळीचं उत्पादन या ठिकाणी जळगावमध्ये होतं. दुसरी गोष्ट, जळगावची जी काय जमीन आहे ती चांगली सुपीक आहे. तापी नदीकाठी वसलेलं हे जळगाव जिल्हा, जळगाव शहर या ठिकाणी जळगावची महानगरपालिका आहे. या महानगरपालिकेची जी काय प्रभाग रचना आहे, 44 प्रभाग रचनामध्ये या महानगरपालिका विभागलेली आहे. बघा, या जळगाव महानगरपालिकेची जी लोकसंख्या आहे ही लोकसंख्या जवळजवळ 4.6 लाखापर्यंत ही लोकसंख्या आहे आणि जवळजवळ 89% साक्षर असणारा हा जळगाव जिल्हा किंवा जळगाव सिटी ही या सिटीचं स्मार्ट सिटी योजनेमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. बघा, या जळगाव महानगरपालिकेची जी काय स्थापना आहे ती 21 मार्च 2003 रोजी जळगाव महानगरपालिकेची स्थापना झाली. त्यानंतर मित्रांनो बघा, सगळ्यात महत्त्वाचं, आता जळगाव महानगरपालिकेची जाहिरात येणार आहे. तर बघा, हाती आलेली माहितीनुसार बघा, जळगाव महानगरपालिकेमध्ये जवळजवळ 2100 रिक्त पदे आहेत. त्यांना हा जळगाव जिल्हा नाशिक विभागामध्ये, नाशिक प्रशासकीय विभागामध्ये येत असल्या कारणानं जळगाव महानगरपालिकेनं एक प्रस्ताव या संदर्भात या विभागीय आयुक्तांना पाठवला होता. तो प्रस्ताव रिटर्न आला आणि त्याच्यावरती परत आज 8 सप्टेंबर रोजी आज जळगाव महानगरपालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांना आदेश दिलेला आहेत आणि त्यासाठी मीटिंगला बोलवलेलं आहे. आता जो काय रिटर्न आलेला जो काय प्रस्ताव आहे तो नव्याने एक मंजूर करून पुन्हा एकदा प्रस्ताव जाईल आणि मंजुरी भेटली म्हणजे ऑलरेडी मंजुरी भेटलेलीच आहे, पण एक अजून त्याच्यामध्ये काय जे बदल असतील ते बदल आज होतील आणि त्यानंतर तात्काळ जी काय पुढे येऊ घातलेली पंचायत राजची जी काय ही स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणुका आहेत महाराष्ट्र मध्ये होणार आहे, त्याच्या अगोदर ही जाहिरात येणार आहे असं आपल्याला निदर्शनास आलेलं आहे. म्हणून आज जे काही नोटिफिकेशन मी आपल्यापर्यंत घेऊन आलेलो आहे, का तर मित्रांनो, ज्याचं स्वप्न असतं की शहराच्या ठिकाणी जॉब भेटावा, अशा विद्यार्थ्यांना लवकरात लवकर एक संधी महानगरपालिकेच्या जाहिरातीच्या माध्यमातून येत आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही आत्ता गहाळ बसू नका, स्वतःला अपडेट करा, अभ्यास करा आणि आपलं स्वप्न 2025 मध्ये साकार करण्याचा प्रयत्न करा. बघा मित्रांनो, जे काय आपण नोटिफिकेशन पाहणार होतो ती सगळ्यात महत्त्वाचं कर्मचारी भरती प्रक्रियेसाठी ही हालचाल सुरू झालेली आहे. आता बघा, बिंदू नामावली प्रस्तावावर सोमवारी होणार चर्चा. म्हणजे मी तुम्हाला आता सांगितल्याप्रमाणे जी काय बिंदू नामावली आता जी काय चर्चा पुन्हा एकदा नाशिक विभागीय आयुक्तांनी रिटर्न केलेले जे काय त्यांच्या हे असतील प्रश्न असतील त्याच्यावरती आज चर्चा या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणूनच बघा मित्रांनो, आपल्याला यावरून या गोष्टी समजतायत की लवकर याची जाहिरात येणार आहे. बघा, जळगाव महानगरपालिकेच्या कर्मचारी भरती प्रक्रियेसाठी जोरदार हालचाली सुरू झालेल्या आहेत. आता जोरदार हालचाली सुरू झालेल्या आहेत म्हणूनच आपल्याला अंदाज लावतो होतो की आता लवकरच जाहिरात येणार आहे. आणि असं निदर्शनास येतं की जे येणारे आता आचारसंहिता लागेल त्याच्या अगोदर जाहिरात येणार आहे. बघा, आता नाशिक विभागीय आयुक्तालयाकडे हा जो काय बिंदू नामवलीचा प्रस्ताव तो पोहोचला असून त्यावर आता चर्चा करण्यासाठी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना सोमवारी म्हणजे आत्ता आज 8 सप्टेंबर रोजी आज त्यांनी सर्व अधिकाऱ्यांना या ठिकाणी मिटिंगला पाचारण करण्यात आले आहे. जळगाव महानगरपालिकेत मोठ्या प्रमाणात कर्मचारी भरती जी काय पदे आहेत ती रिक्त आहेत. जवळजवळ 2100 पदे रिक्त असल्याचे सांगण्यात येत आहे. या कर्मचारी भरतीसाठी महापालिकेतर्फे शासनाकडे प्रस्ताव पाठवण्यात आला होता, त्याला शासनाकडून मंजुरी भेटलेली आहे. हा जो प्रस्ताव आहे रिक्त जागेंचा याकरता सुद्धा महाराष्ट्र शासनाची या ठिकाणी मंजुरी भेटलेली आहे. त्यावरून आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की सगळ्यात महत्त्वाचं जे काही वेळखाऊ काम आहे ना, ते वेळखाऊ काम सगळ्यात महत्त्वाचं तेच झालेलं आहे. शासनाची मंजुरी भेटलेली आहे, त्यामुळं बघा महापालिकेने जो काय प्रस्ताव दिला होता तो देऊनही तो गहाळ झाल्याचे सांगण्यात आले होते, परंतु महापालिकेने नवीन प्रस्ताव तयार करून कर्मचाऱ्यांमार्फत नाशिकला विभागीय आयुक्ताकडे पाठवला होता. आता त्यांची छाननी सुरू केलेली आहे. जो काय प्रस्ताव आहे तो प्रस्तावाची छाननी पण या ठिकाणी नाशिक विभागीय आयुक्तालयामार्फत सुरू झालेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं सोमवारी पथक बघा, सोमवारी पथक जाणार आहे. महानगरपालिकेचे पथक सोमवारी 8 रोजी नाशिक विभागीय आयुक्त कार्यालयात जाणार आहे. त्या ठिकाणी बिंदू नामावलीबाबत सविस्तर चर्चा देण्यात येणार आहे. यावर चर्चा झाल्यानंतर पदांची निश्चित होऊन त्याला मंजूर देण्यात येईल. बघा, आता नाशिक महानगरपालिकेचं जे पथक आहे, जे काही अधिकारी आहेत, जळगाव महानगरपालिकेचे जे काही अधिकारी आहेत ते अधिकारी नाशिक विभाग आयुक्तालयात जाऊन, नाशिक विभागीय प्रशासकीय आयुक्तालयामध्ये जाऊन त्या ठिकाणी चर्चा करून बिंदू नामावलीचं काम या ठिकाणी आज कंप्लीट होईल आणि त्याला मंजुरी देण्यात येईल आणि त्याच्यानंतर जाहिरात या ठिकाणी येणार आहे. निवडणूक आचारसंहितेपूर्वी भरती. बघा, आता इथं स्पष्ट सांगितलं की जी काय भरती येणार आहे ती नाशिक विभागीय आयुक्तांनी बिंदू नामावलीचा प्रस्ताव मंजुरी देऊन पदे निश्चित केल्यास भरतीची प्रक्रियेला चालना मिळू शकते. महानगरपालिका निवडणूक आचारसंहिता लागण्या अगोदर भरतीची प्रक्रिया सुरू होऊ शकते असे प्रशासनाकडून सांगण्यात आलेले आहे. त्यामुळे बघा मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेची जाहिरात लवकरच येणार आहे. आपण अजूनही जर सावध झालेले नसाल तर सावध व्हा. आपल्या जवळची जळगाव महानगरपालिका, जळगाव महानगरपालिकेची जाहिरात आता लवकरच येईल. आता नाशिकचा उल्लेख वारंवार का होतोय माहिती का, तर जळगाव सिटी किंवा जळगाव हे नाशिक प्रशासकीय विभागाच्या अंडर येतं. मेन प्रशासकीय कार्यालय हे नाशिकला असल्यामुळं नाशिकचा वारंवार सारखा सारखा उल्लेख होतोय, तर समजून घ्या जळगाव महानगरपालिकेची जाहिरात येते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगायची झालं तर नाशिक महानगरपालिकेची जाहिरात सुद्धा लवकरच येणार आहे. बघा मित्रांनो, आता का येणारा जो काही कुंभमेळावा आहे त्याच्यासाठी लवकरात लवकर त्यांना भरती करावायची आहे, ती सुद्धा प्रोसेसमध्ये आहे. नाशिक महानगरपालिकेची जाहिरात सुद्धा प्रोसेसमध्ये आहे. 600+ जागा या ठिकाणी नाशिक महानगरपालिकेच्या येणार आहेत. बघा दुसरी गोष्ट, आता तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे जे काही सरळ सेवा होतात त्याच्याबद्दल मी तुम्हाला एक बॅच अनाऊन्स केलेली आहे, ती 999 रुपयामध्ये बॅच घ्या, अभ्यास करा आणि काही अडचणी आल्यास तर तुम्ही या ठिकाणी सांगा. आता दुसरी गोष्ट, तुमचे जे काही प्रश्न असतील ते एक निर्मळ मनाने या ठिकाणी कमेंटमध्ये सांगा, त्याच्यावरती मी लवकरच व्हिडिओ घेऊन येईल. तुम्ही फक्त ते कमेंटमध्ये करा. तुमचे जे काय आता याच्याबद्दल कोणत्या जागा असतील, नंतर पदे समजल्यानंतर दुसरी गोष्ट त्याच्यासाठी पात्रता काय असेल आणि त्याच्यासाठी अभ्यासक्रम काय असेल याच्यावरतीही लवकरच मी दुसरा व्हिडिओ घेऊन येईल, त्याकरता तुम्हाला थोडा वेळ थांबावं लागेल. ठीक आहे, आता पुढच्या अपडेटमध्ये भेटूया. तुर्तास मी आपली रजा घेतो. धन्यवाद.